28/1/2026 म्हणजे पुणे जिल्ह्यासाठी, महाराष्ट्रासाठी काळा दिवस मानला जाईल, कारण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री माननीय अजित पवार यांचे दुःखद दुर्दैवी निधन झालं प्लेन क्रॅशमध्ये बारामतीमध्ये. तर त्यांच्या अंत्यविधीसाठी अखंड जनसमुदाय लोटला होता. तर मी पण पुण्यावरून बारामतीला गेलतो घरी माझ्या, आणि अण्णा आमचे काय म्हणत होते बघा.
काय अण्णा?
ते मुद्दा
कर्ज माफ करणार.
हा.
पोरं जाते की त्याचे ते चालवते की पोरं.
मी भाड्याच्या घरात राहणारा
पोरं चालवतील का बारामती?
मग काय बारामतीचे आता महाराष्ट्र चालवायचं, बारामती
6 वर्षापूर्वी मला अचानक फोन आला, दादा, मी तुला आम्ही आमदार करणार आहे,
हो.
त्यांना एवढं हे त्यांना पोरांना एवढं जमवलं ते
कागदपत्र घेऊन ये. म्हणलं, दादा, कुठलाच कागद
एवढं नाही जमायचं, हळूहळू जमल.
हळूहळू जमवते.
मी काय मराठी.
दिल्लीला बी होता होय.
दिल्लीला शरद पवार होता, सुशील कुमार शिंदे आले.
मुंबई परी.
हा, मुंबई.
मुंबईवरूनच येत होता तो.
ही सगळी मुंबईवरून आल्यात.
बंध सुद्धा जोडले गेलेले आहेत आणि या भावनिक बंधाशी इथला बारामतीकर सुद्धा जोडला गेला.
आज सगळ्या महाराष्ट्रातून बारामतीमध्ये सगळे मंत्री आलते, आमदार, खासदार, CM सगळे लोक आज बारामतीला आलते. त्यामुळे आमच्या रस्त्यावरती एवढी गर्दी आणि सगळा पोलीस ताफा, मंत्र्यांच्या गाड्या, सगळ्या रोडला गर्दीच गर्दी होती आणि सगळ्या मंत्र्यांच्याच गाड्या होत्या. हा पुण्यावरून येणारा रस्ता आहे जो की बारामतीकडे जातो डायरेक्टली. आणि हे अजितदादाचा विकास आहे. खूप सारे महाविद्यालय, हॉस्पिटल्स, खूप काही गोष्टी करून ठेवलेल्या दादांनी. आणि हे रस्ते एवढे भारी येत आहेत बारामतीमधले, ज्यावरती तुम्हाला एक सुद्धा खड्डा दिसणार नाही, कारण त्यांचा ऑलवेज मेंटेनन्स होता, टाईम टू टाईम मेंटेनन्स होत होता. हे तलाव वगैरे, तलावाच्या कडेने सगळं गार्डन वगैरे करून ठेवलेलं, खूपच भारी आणि बघण्यासारखी बारामती करून ठेवलेली आहे दादांनी. आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री गेल्यानंतर जवळपास 30 ते 40 हजारांचा फौजफाटा, त्यांचा बंदोबस्त बारामतीमध्ये लागलेला, कारण देशातून, सगळ्या देशातून, केंद्रातून मंत्री, आमदार, खासदार सगळे मंत्री येणार होते, त्यामुळे एवढा पोलीस बंदोबस्त लागलेला. हा पेन्सिल चौक आहे बारामतीतला, जो की VP कॉलेजकडे जातो. आणि एवढी लोकं आलते की सांगू शकत नाही तुम्हाला.
शासकीय इतमामामध्ये आदरणीय दादांना आपण हा अखेरचा निरोप देणार आहोत.
अमर रहे, अमर रहे.
विकासाचा वादा परत या, परत या, परत या, परत या.
महाराष्ट्र राज्याचे भावी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री, शेतकरी, कष्टकरी, गोरगरिबांचे कैवारी, महाराष्ट्राची शान, पुणे जिल्ह्याचा अभिमान, बारामतीचा आत्मा, आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब यांचा एकच वादा, अमर रहे, अमर रहे,
अजित दादा, अजित दादा अमर रहे.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
अरे वाट नाहीच काय गेले माणूस.
आपल्या सर्वांची शांतता आणि शिस्त हीच आदरणीय दादांना श्रद्धांजली असणार आहे.
पोलीस बांधवांना विनंती आहे, आपण आपल्या जागा द्याव्या, जागा सोडू नये. सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या जागा.
द्याव्यात, लोकांना आवाहन करावं की ते त्या सर्वांनी सावकाश पाठीमागच्या दिशेने जायचंय. सर्वांनी सावकाश पाठीमागच्या.
आपल्या भावनांची कदर आम्ही करतोय. आपल्या सगळ्यांच्या भावना एकच आहेत. या ठिकाणी आपल्या लाडक्या दादांना अखेरचा निरोप दिल्यानंतर आपल्याला अभिवादन करतात. पवार कुटुंबियांच्या आदरणीय दादांच्या प्रेमापोटी सबंध महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून आपण महान व्यक्ती आज आपण बारामतीकरांनी गमावलेला आहे. चौथऱ्यावरची गर्दी कमी करायची आहे. आयुष्यामध्ये कधी येईल याची कोणाला जाणीव नव्हती, पण आज आपल्या सगळ्यांना या क्षणाला सामोरं जावं लागलं. मार्गाने मार्गस्थ होत आहे. मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडत राहा. मध्ये.
सगळी लोक आपल्या लाडक्या नेत्याला निरोप देऊन माघारी परतले होते. गर्दी एवढी झालती की सांगू शकत नाही. आणि बारामतीचे रस्ते सगळे सुन्न पडलेले, कारण त्यांचा नेता, त्यांचा आत्मा त्यांना सोडून गेलता. मला घरी आल्यावर सुद्धा आमच्या घरचे TVच बघत होते. आमच्या आजी, आई सगळे TV बघत होते, कारण एक आपुलकी असते आपल्या माणसाविषयी, ती गेली होती. आता बारामतीकरांसाठी शेवटी एका दिवसात होत्याचं नव्हतं झालं आणि त्यांचा माणूस, त्यांचा जीवाभावाचा माणूस, हाकेला आव देणारा माणूस हा त्यांना सोडून गेलता. सगळे बारामतीकर, पुणेकर सगळे शांत झालते, कारण त्यांचा जवळचा माणूस त्यांना सोडून गेलता, विकासाचा माणूस त्यांना सोडून गेलता, महाराष्ट्राचा विकास पुरुष हा त्यांना सगळ्यांना सोडून गेलता. माननीय दादांच्या आत्म्याला शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.